हिंदू धर्मात वास्तू टिप्सला खूप महत्त्व आहे. घर बांधण्यापासून ते त्यातील वस्तू सजवण्यापर्यंत वास्तूची काळजी घेतली जाते. वास्तुशास्त्रात घरामध्ये काही झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप लावणे खूप फलदायी असल्याचे सांगितले जाते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. हे घरामध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाचे महत्त्व सांगितले आहे. त्यात जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्याचे धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. हिंदू घरांमध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची विधिवत पूजा केली जाते. असे मानले जाते की यामुळे धनलाभ होतो आणि घरात शांती राहते. मान्यतेनुसार तुळशीच्या संदर्भात काही कामे निषिद्ध आहेत. असे केल्याने घरातील शांतता नाहीशी होते. तुळशीच्या रोपाबाबत कोणती काळजी घेतली जाते हे जाणून घेऊया. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीच्या रोपाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट. तुळस ही फक्त एक औषधी वनस्पती नाही, तर आपल्या घराच्या पूजेत, संस्कृतीत आणि श्रद्धेत तिचे विशेष स्थान आहे. पण बऱ्याच लोकांना माहीत नसते की वाळलेली तुळस कधीच जाळायची नसते. असं केल्यास अशुभ मानलं जातं. मग वाळलेल्या तुळशीचं काय करायचं ते आज आपण पाहूया. वाळलेल्या तुळशीला जाळू नये, कारण तुळस देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. जाळल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते अशी समजूत आहे. घरातील शांतता आणि सौख्य कमी होते. पूजेत पवित्र मानलेली वस्तू कधीच जाळली जात नाही. परंपरेतून आलेले हे नियम आपल्या संस्कृतीशी जोडलेले आहेत. वाळलेल्या तुळशीपासून मिळणारे 20 फायदे. औषधी गुणधर्म: प्रतिकारशक्ती वाढवते, सर्दी खोकल्यावर उपयोगी, पचन सुधारते, ताणतणाव कमी करते, त्वचेच्या रोगावर उपयुक्त, डोकेदुखी कमी करते, ऊर्जा देते, श्वसनाच्या समस्या कमी करते, ताप कमी करते, मधुमेहात मदत, हृदयाचे आरोग्य चांगले ठेवते. केस गळती कमी करते, डास दूर ठेवते, वातावरण शुद्ध करते, मन प्रसन्न ठेवते, लक्ष केंद्रित करण्यास मदत, झोप सुधारते. धार्मिक महत्त्वामुळे घरात सकारात्मकता येते. तुळशीचे पाणी शुद्ध मानले जाते. वाळलेल्या तुळशीचे 5 उपाय. जाळण्याऐवजी काय करावे? वाळलेली तुळस पाण्यात टाकून गंगेप्रमाणे प्रवाहित करावी. पवित्र जागेत झाडांच्या मुळाशी ठेवावी. गाईला खायला द्यावी. पाण्यात उकळून औषधी उपयोगासाठी वापरावी. पानं वाळवून पावडर करून औषधात मिसळावी. वाळलेली तुळस कधीच जाळू नका. तिचा सन्मान करून योग्य पद्धतीने विसर्जन केल्यास घरात सुख, शांती आणि सकारात्मकता टिकून राहते. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. श्री स्वामी समर्थ.